अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. Shri Ganesh industries, plot number एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये सहा इंचापासून दीड फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव सतरा सत्तावीस, चौऱ्याण्णव झिरो चव्वेचाळीस बारा पाचशे अठ्ठ्याण्णव.
ढवळी गावचे सुपुत्र आकाश कांबळे यांना नुकतीच डॉक्टर मानद व पीएचडी प्रदान झाले. नवनिर्माण कन्सल्टन्सी आणि बँक सर्व्हिसेस, सर्व प्रकारची सबसिडी व शासकीय योजना व्यावसायिकांच्या व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, शेतजमीन भोगवटदार दोनची भोगवटदार एक मध्ये वर्गीकरण करणं, शेतजमीन एन ए करणं, सर्व प्रकारच्या महामंडळांची कामं व व्याज परताव्याची कामं करून बँकेचे कर्ज प्रकरण भरण्यासाठी मदत करणं, शेतकऱ्यांच्या व व्यावसायिकांच्या उन्नतीसाठी कायम अग्रेसर राहणं अशा कामांमध्ये ते अग्रेसर असतात.
नमस्कार, एस के न्यूज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी योगिता माने. आज आपण आलोय ढवळी या गावामध्ये. हे आहेत ढवळी गावचे सुपुत्र आकाश कांबळे. यांना दिल्ली या ठिकाणी ड्युरेशन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून मानद डॉक्टरेट आणि पी एच डी बहाल करण्यात आलेली आहे. तर त्याबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपण आहोत त्यांच्या फॅमिलीसोबत. तर सर्वात पहिला माझा प्रश्न असेल सर की तुम्हाला या यशानंतरची पहिली प्रतिक्रिया तुमची काय होती?
खरं तर नमस्कार, मी डॉक्टर आकाश कांबळे.
एक मिनिट थांबा.
आज एस के न्यूजच्या माध्यमातून आपल्याला भेटण्यासाठी, मला भेटण्यासाठी, मला शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व एस के न्यूजचे पत्रकार मॅडम आणि त्यांचे साथीदार, सर्वप्रथम त्यांचं मी स्वागत करतो माझ्या वतीनं, माझ्या फॅमिलीच्या वतीनं. खरं तर देशाची राजधानी दिल्ली या ठिकाणी मला दोन तारखेला मानद डॉक्टरेट आणि पी एच डी बहाल करण्यात आली. माझ्या फॅमिलीची, कुटुंबाची अतिशय चेहऱ्यावर त्यांचा आनंद होता की खडतर प्रवासातून मी तयार झालो आणि त्या तयार होत असताना ते यश अगदी जवळ होतं आणि त्या यशाचा शिखर मी जवळून पार केलं. त्याबद्दल सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद होता. मीही खुश झालो आणि सर्वांनी माझ्याबद्दलचा आनंद व्यक्त केला.
या तुमच्या यशाबद्दल खूप हार्दिक अभिनंदन. आमच्याही तुम्हाला खूप शुभेच्छा. तर आतापर्यंत तुमची कामाची पद्धत कशी होती आणि या म्हणजे अतिशय खेडे भागातून तुम्ही या ठिकाणपर्यंत कसं पोहोचला आणि कसं यश मिळवलं हे सर?
मी सुरुवातीला दोन हजार पंधरा गोरगरीब कष्टकरी शेतकरी महिला यांच्या अडचणी, खरं तर या बँकिंगच्या क्षेत्रात कोण लोकांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आणि जाणून घेत नाही. तर सुरुवात माझी तिथून झाली की लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांना काय पाहिजे आणि काय द्यायचं ते मी त्यांचा ओळखलं आणि त्यातून माझा प्रवास चालू झाला. खरं तर जे लोकांना पाहिजे ते महाराष्ट्रात, भारतात लगेच प्राप्त होत नाही. तर ते कसं मिळवावं, त्याच्यासाठी काय करावं लागतं, बँकेची कसं नातं जोडायचं आहे, बँकेत गेल्यानंतर आपण कसं प्रेझेंटेशन द्यायचं आहे, किंवा एखादा व्यवसाय उभा करायचा असेल तर आपण काय बोललो पाहिजे आणि आपल्या व्यवसायाची पार्श्वभूमी कशी त्यांना समजून सांगितली पाहिजे जेणेकरून बँक आपल्यावर विश्वास ठेवेल, ह्याचं सगळं ट्रेनिंग आणि ह्याचं मार्गदर्शन मी सातत्यानं लोकांना करत आलो आणि यातून असंख्य उद्योजक घडले.
आतापर्यंत साधारण किती लोकांच्या उपयोगी तुम्ही पडला आणि कशा पद्धतीने पडलात?
आपण माझ्या कन्सल्टन्सीचे नाव सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. नवनिर्माण कन्सल्टन्सी ही अखंड महाराष्ट्रात काम करत असते. तर माझ्या कन्सल्टन्सीच्या एकोणसाठ ब्रांचेस आहेत, म्हणजे मी फ्रँचायझी दिलेत. त्याच्यात एकोणसाठ रोजगार निर्मितीही झाली आणि त्यातून बाराशे लोकांपर्यंत आम्हाला पोचता आलं आणि बाराशे लोकांना, उद्योजकांना आम्हाला उभा करता आलं, त्यांना मार्गदर्शन करता आलं.
आतापर्यंतच्या कार्यकाळामध्ये कशा प्रकारचे अनुभव आले, इथून पुढे काय वेगळेपणा यातून तुम्ही आता सिद्ध करणार आहात?
खरं तर हे काम करत असताना हा प्रवास फार खडतर होता आणि या संघर्षाच्या काळात काम करत असताना भरपूर अडचणी येत गेल्या. त्या अडचणीवर आम्ही मात केला आणि भविष्यात येणाऱ्या काळात ज्यावेळेला मला डॉक्टरेट प्रदान झाले त्यावेळेला मी तिथं ज्यावेळी थो दोन शब्द मला बोलण्याची संधी दिली त्यावेळी मी तिथं घोषणा करून आले की येणाऱ्या काळात एक हजार उद्योजक आणि माझ्या एक हजार फ्रँचायझी मी येणाऱ्या काळात उभा करतोय.
खूप छान पद्धतीने आतापर्यंत तुमचं काम आहे. प्रेरणा कुणापासून घेतली, कुणाचा आदर्श डोळ्यासमोर आहे?
खरोखर आदर्श डोळ्यासमोर मी माझ्या कुटुंबाचा खरोखर सर्वप्रथम मी आदर्श डोळ्यापुढे ठेवला. त्यांनी मला भरपूर साथ दिली. कसं राहायचं असतं, समाजात कसं वागायचं असतं, माझे मामा, माझे सर्व कुटुंब मला शिकवत होतं. आणि बँकेतील वरिष्ठ पदावर असणाऱ्या सर्व लोकांनी मला आदर्श चांगल्या पद्धतीचा दिला.
रेफरन्ससाठी कोणती पुस्तकं वापरता तुम्ही?
मी सर्वप्रथम शिवाजी the management गुरु नामदेवराव जाधवांचं सरांचं जे पुस्तक आहे त्याचा आदर्श घेतला आणि the secret अंतस्ती प्रारंभ the end is beginning या पुस्तकाचाही आदर्श घेतला.
आता बाहेर असं आहे की तरुणांना नोकऱ्या नाहीत, त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही काय बोलाल आणि काय एक वेगळा संदेश द्याल तरुणांना?
खरोखर तरुण युवकांनी तर नोकरीच्या पाठी न जाता उद्योगाकडे वळावं ही त्यांना प्रेरणा देतो. आणि आपल्याला उद्योग उभारायचा आहे, पण काय करायचं हा सर्वात प्रथम तरुणांच्या मनामध्ये प्रश्न भांबावत असतो. तर आपल्याकडं आर्थिक सोर्स आणि उद्योग उभारणीसाठी आर्थिक मदत कोण करत नसतं असं तरुणांना वाटत असतं. पण ते अशा फ्लोमध्ये बँकिंगच्या सेक्टरमधल्या लोकांच्या जवळ किंवा बँकेजवळ पोचत नाही. महाराष्ट्रात कमी प्रमाणात लोक बिझनेस करतात. आज आंतरराष्ट्रीय लेवलचा बिझनेस करणारे महाराष्ट्रातली लोक आहेत. त्या पद्धतीने तरुणांनी एक चांगल्या पद्धतीचा बिझनेस उभा करावा आणि देशाच्या जी डी पी वाढवण्यासाठी त्यांचा एक हात असावा.
आभारी आहे. खूप शुभेच्छा तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी. आपल्यासोबत आकाश कांबळे यांच्या आई आहेत. नमस्ते आई.
नमस्ते.
सर्वात पहिला तुमच्या मुलाला जेव्हा पीएच डी आणि डॉक्टरेट प्रदान करण्यात आले, जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा समजलं तेव्हा काय प्रतिक्रिया होती तुमची, काय वाटलं तुम्हाला?
काय नाही, असंच मुलगा प्रगती करतोय, छान वाटतंय. म्हणजे सगळीच खुश झालीत असे.
अतिशय ग्रामीण भाग आहे, या अतिशय खेडे भागातून त्यांनी शिक्षण घेत तिथपर्यंत पोहोचलेत, म्हणजे नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया खूप अभिमानास्पद असतील.
हं, ग्रामीण भाग असं. हां. पोचला हो. छान आहे. हो हो.
काय कुणाचे फोन आले असतील?
हो. नातेवाईकांचे फोन आले. व्यवस्थित केलं त्यांना, म्हणजे चांगलं चांगल्यासाठी आहे ही.
हां,
असंच करत राहावं, गोरगरिबांची कामं व्यवस्थित व्हावी ती, अशीच आमची अपेक्षा आहे.
बरोबर.
इथून पुढं कुठल्या पण गावात शहरात असा मुलगा पोटाला यावा कुठल्या पण आईच्या. त्याच्या आई बाप, त्याच्या आजी आजोबा, मावळ मावळणी सगळ्यांनी साथ दिली म्हणून इथवर पोचला.
सर्वांनी साथ. आपल्यासोबत आहेत आकाशदादा यांच्या आजोबा. तर सुरुवात अशी करते मी की ह्या यशानंतर तुम्हाला काय सांगावं वाटतंय?
या यशानंतर आकाश कांबळे यांना ही जी ग्रेड मिळाली ही मिळाल्याबद्दल मला फार आनंद झाला. ज्या वेळेला दहा वर्षाचा होता त्या वेळेला मी माझ्या घरी आणून आकाशचं पालन पोषण केलं, आकाशला शाळा शिकवली. आकाश त्याच्या बुद्धीनं आणि सहकार्यानं बँकेत कामाला लागला, बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिस केली आणि आता ह्या क्षेत्रात उतरला. जनतेची कामं भरपूर केली, जनतेनं सहकार्य केले आणि आत्ता दिल्लीला त्याला प्रमोशन मिळालं. याबद्दल आम्हाला घरच्या लोकांना खूप अभिमान आणि आदर. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी कीर्ती केली त्याचप्रमाणे माझ्या नातवाने गुण उचलून जनतेचे कल्याण केले आणि प्रत्येक जनता आकाश भाऊ आकाश भाऊ म्हणून आकाशच्या पाठीशी येऊन कामं करून घेते. याबद्दल धन्यवाद.
नंदा देवकुळे. आकाश कांबळे हा माझा भाचा आहे.
अ, त्याला डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल खूप खूप आनंद वाटला आणि घरी घरची सर्व लोक खुश झाली. त्याला सार्वजनिक कामाची लहानपणापासून आवड होती आणि त्यानं त्याच्यामध्ये चांगले यश मिळवले. त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद वाटतो.
मी ज्योती कांबळे, आकाश कांबळे याची बहीण. खरं तर आम्हाला ह्या गोष्टीची काही आयडियाच नव्हती. तो असं बाहेर म्हणजे जात असतो, पण दिल्लीला जाणार आहे हे आम्हाला माहिती होतं. पण हे सगळं म्हणजे त्याला डॉक्टरेट पदवी मिळणार आहे वगैरे हे आम्हाला काही माहितीच नव्हतं. ज्यावेळी आम्ही खरंच स्क्रीनवर जेव्हा बघितलं की ह्याला खरंच म्हणजे डॉक्टरेट पदवी मिळाली वगैरे, तेव्हा खरंच आम्हाला अक्षरशः अश्रू अनावर झाले आमचे तेव्हा आम्ही बघितल्यानंतर. आणि खरंच खूप प्राऊड फील झालं की की बाबा आपल्या गावातलं गावातलं तर सोडाच, की आपल्या फॅमिलीमधील कोणतरी इतकं मोठं पदवी मिळते तर तर आणि आत्ता लोक त्याचं एवढं कौतुक करतात, तर आम्हाला खरंच खूप आनंद मिळतो. असंच ह्यानं पुढं प्रोग्रेस करत राहावं हीच आमची इच्छा. हेच बोलून मी त्याला खूप खूप अभिनंदन त्याचं.
हे तर आकाश कांबळे यांच्या फॅमिलीतली लहान मुलं, तर यांच्यासाठी माझा एक प्रश्न असेल की तुम्ही काय प्रेरणा घेणार, मोठेपणी तुम्ही काय बनणार आणि तुम्हाला काय वाटते?
आणि जे आमच्यासाठी केलेलं आहे ते आम्हाला खूप प्राऊड फील होतं आहे. आम्ही जरी शाळेत जरी गेलो तरी आम्हाला आमचे मित्र विचारतात की तर दादाने तुला डॉक्टरकी मिळाली आहे असं विचारतात.
ठीक आहे, पण तू आता आदर्श काय घेणार? मिळाली, तुला खूप आनंद झाला.
आम्ही शालेय जीवनात पण आदर्श घेऊ आणि असंच पुढे काम करत राहू, समाजासाठी करत राहू.
काय सांगशील बाळा, काय वाटते तुला?
मा- मला दा- माझ्या दादाने एवढी मोठी पदवी मिळाली आहे म्हणून मला खूप अभिमान वाटतो. मा- माझे म्हणणे आहे की अ, तीर्थ तीर्थ डॉक्टर आकाश कांबळे याने बी अशीच प्र अशीच प्रगती करावी, मा माझे असे म्हणणे आहे.
कांबळे, आकाश कांबळे यांची पत्नी, त्यांना युरेशियन युनिव्हर्सिटीकडून पी एच डी पदवी बहाल झाली, त्याबद्दल मला खूप अभिमान आहे. त्यांनी समाजाची अशी सेवा करावी अशी माझी इच्छा आहे आणि त्यांची पार्टनर म्हणून मला याचा खूप अभिमान आहे.
शकुंतला आनंद देवकळे बोलते. आमच्या नातवाला दिल्लीत म पुरस्कार मिळाला हे आम्हाला खूप खूप आनंद झाला आणि अशीच त्यानं पदवी मिळावी मिळवावी आणि समाजसेवा करावी अशी आमची अपेक्षा आहे.
लहानपणापासून तुम्ही त्यांना बघत आलाय, ते कशा पद्धतीने आतापर्यंत म्हणजे त्यांचं कार्य आहे, काय सांगाल तुम्ही?
होय. लहानपणापासून लहानपणापासून त्याला आम्ही बघत आलो. ते असाच बाहेर समाजसेवा करण्यात कुठं बा जाऊ नको म्हटलं तर ती समाजसेवेला याला सारखा जात होता कार्यक्रमाला, अशी तिची लय अपेक्षा.
हं. हां.
माझ्या नातवानं नाव कमवलं त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे.
Akash Tanaji Kamble, who is receiving P H D honorary in social work. Please give it up for him, ladies and gentlemen.